गेल्या 4 वर्षांपासून आंबेत बसस्थानकाचे वाहतूक नियंत्रक म्हणून पदभार सांभाळत असलेले शशिकांत सोंडकर यांचे दिनांक 23 सप्टेंबर रोजी कार्यमुक्त आणि निरोप समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या निरोप समारंभात आंबेत पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व समाजातील नागरिकांची उपस्थिती हीच आपण केलेल्या कामाची पोच पावती असे सोंडकर यांनी सांगितले आहे. 4 वर्षांच्या कालावधीत आंबेत बस स्थानकाचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी पत्रकार अक्रम झटाम यांनी वेळोवेळी केलेल्या सहकार्याचे त्यांनी कौतुक करून आभार व्यक्त केले. आंबेत या ठिकाणी कार्यरत असताना सहाय्यक वाहतूक निरीक्षक भरती परीक्षेत उत्तीर्ण झाल्याचा मान मिळवला. गेल्या 4 वर्षात आंबेत बस स्थानकाचे अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावले आणि या उत्कृष्ट कार्यपद्धतीमुळे आंबेतवासियांनी सोंडकर यांचे अभिनंदन करून सत्कार केला. तसेच गेली 36 वर्ष राज्य परिवहन सेवेत उत्कृष्ट वाहक सेवा बजावणारे कैलास देशमुख यांनी आंबेत वाहतूक नियंत्रक म्हणून आज पदभार हाती घेतला आहे.
उपस्थित आंबेतमधले सर्व ग्रामस्थ मंडळी, प्रथमतः राज्य परिवहन महामंडळ आंबेत स्थानक याच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत आणि आभार व्यक्त करतो की आमचे मित्र शशी सोंडकर गेली 4 वर्षे या ठिकाणी स्थानकावर वाहतूक नियंत्रक म्हणून काम करतायत. आज एवढा समाज आणि एवढे मंडळी पाहिल्यानंतर त्यांनी या ठिकाणी किती उत्कृष्ट काम केलं असेल याची या ठिकाणी खऱ्या अर्थानं ही प्रचिती समोर दिसते आहे की त्यांनी जे काम केलं, त्यांनी जे तुम्हा मंडळींना प्रेम दिलं आणि तुम्ही मंडळींनी जे त्यांना प्रेम दिलं त्या प्रेमाचं खऱ्या अर्थानं हे प्रतीक आहे की एक वाहतूक नियंत्रकाला या स्थानकातून निरोप देत असताना आज सर्व ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी त्या उणिवा पूर्ण करण्याचं काम पत्रकार मंडळी जे आमचे बंधू आहेत त्यांच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून STच्या प्रशासनाकडे पाठपुरावा करून त्या संपूर्ण करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. उर्वरित जे काय काम बाकी आहे आता या ठिकाणी मी हजर झाल्यानंतर या ठिकाणी काही मंडळींनी सांगण्यात आलं की रात्री या ठिकाणी लाईटची व्यवस्था या ठिकाणी नाही आहे, 2-3 ट्यूबची व्यवस्था या ठिकाणी पाहिजे. मी देखील या ठिकाणी पुढे काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करीन. तुम्हा सर्व मंडळींचं सहकार्य जसं तुम्ही आमचे मित्र शशी सोंडकर यांना दिलं तसंच मी सुद्धा तुमच्या जवळचाच आहे. मी कैलास देशमुख वरण म्हणजे ह्या भागामधलाच आहे. हे आमची जी मंडळी जे आंबेकर जे मंडळी आहेत ते पायवारी करण्याकरता आमच्या गावामधनं ही मंडळी जात असतात. आमच्या अगदी जुने संबंध आहेत सर्व मंडळींचे. तुम्ही मंडळी आम्हाला या ठिकाणी सहकार्य करा आणि उर्वरित आपल्याला या ठिकाणी स्थानकामध्ये अजून चांगली व्यवस्था कशी होईल, प्रवाशांची व्यवस्था कशी होईल, इथं येणारा प्रत्येक माणूस हा खुशीने या ज्या ठिकाणी स्थानकामधनं बाहेर पडेल, एवढीच या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. आणि आज मी या ठिकाणी पदभार स्वीकारतोय. तुमच्या सर्व मंडळींचं सहकार्य या ठिकाणी लाभावं. काय कमी जास्त झालं तर.
प्रतिनिधी अक्रम झटाम, NTV news Marathi, Mhasala, Raigad.